भगवान शिवाने माता पार्वतीला पाच चमत्कारिक रहस्य सांगितले आहेत. भगवान शिवाने अनेक प्रसंगी माता पार्वतीला मानवी जीवनाशी संबंधित अनेक रहस्य सांगितले होते. भगवान शिवाने आई पार्वतीला शिकवलेले धडे मानवी जीवन, कौटुंबिक आणि वैवाहिक जीवनासाठी खूप महत्त्वाचे आहेत. शिव हे प्रकाश किंवा अंधार नाही. हे शून्य आणि द्रव्य दोन्हीही नाही. तो संपूर्ण विश्व आहे. तो शक्तीचा स्रोत आहे. तो शक्तीचा अंश आहे आणि तो स्वतःही शक्ती आहे. शिवपुराणानुसार शिव आणि शक्तीचा संयोग म्हणजे देव होय. शिवपुराणानुसार माता पार्वती सतीचा अवतार आहे. राजा हिमावत आणि राणी मैना यांची कन्या पार्वती ही लहानपणापासूनच शिवभक्त होती. पार्वतीच्या जन्मावेळी नारद मुनींनी भाकीत केले होते की तिचा विवाह भगवान शिवाशीच होईल. जसजशी ती मोठी होत गेली तसतशी पार्वतीची शिवभक्ती वाढत गेली. अनेक वर्षाच्या तपश्चर्येनंतर आणि अनेक अडथळ्यावर मात करून शिव आणि पार्वती यांचा विवाह झाला. सर्वात मोठे पुण्य आणि सर्वात मोठे पाप. एकदा माता पार्वतीने भगवान शिवाला विचारले की मनुष्याचा सर्वात मोठा गुण कोणता आहे? मानवाकडून सर्वात मोठे पाप कोणते आहेत? भगवान शिवानी संस्कृत श्लोकाने याचे उत्तर दिले. भगवान शिव म्हणाले, नास्ति सत्यात परो नारनुतात पातक परम. जगात आदर मिळवणे आणि नेहमी सत्य बोलणे हे सर्वात मोठे पुण्य आहे. भगवान शिवाने माता पार्वतीला सांगितले की ह्या जगातील सर्वात मोठे पाप अप्रामाणिकपणा आणि फसवणूक आहे. फसवणूक करणे हे ह्या जगातील सर्वात मोठे पाप आहे जे मानव करतात. माणसाने आयुष्यात नेहमी प्रामाणिक राहिले पाहिजे. भगवान शिवाने माता पार्वतीला सांगितले की मानवाने कठोर परिश्रम करण्याबरोबरच स्वतःचे मूल्यमापन करत राहावे. माणसाने नेहमी स्वतःच्या कृतीवर आणि वागण्यावर लक्ष ठेवले पाहिजे. नैतिकदृष्ट्या चुकीचे काम कोणीही करू नये.
ह्या तीन गोष्टी कधीही करू नका. भगवान शिवाने माता पार्वतीला सांगितले की कोणीही शब्द, कृती आणि विचाराने पाप करू नये, म्हणजेच पापी कृत्य करू नयेत आणि विचार व वाणीत अशुद्धता नसावी. माणूस जे पेरतो तेच कापतो, म्हणून प्रत्येकाने आपल्या जीवनातील कृतीबद्दल विशेषतः सावध असले पाहिजे. यशाचा मंत्र. आसक्ती हे सर्व समस्यांचे मूळ आहे. आसक्ती आणि भ्रम यशाच्या मार्गात अडथळे निर्माण करतात. जेव्हा तुम्ही जगाच्या सर्व प्रकारच्या भ्रमांपासून मुक्त असता, तेव्हा तुम्हाला तुमच्या जीवनात यश मिळवण्यापासून काहीही रोखू शकत नाही. पण हा मोह टाळण्यासाठी उपाय काय? भगवान शिवानेही हे पार्वतीला सांगितले. सर्व प्रकारच्या भ्रामक सापळ्यांपासून सुटका करण्याचा एकमेव मार्ग म्हणजे मानवी शरीराचा क्षणभंगुरपणा समजून घेणे आणि त्यानुसार आपले मन तयार करणे. भगवान शिवाने माता पार्वतीला सांगितले की मृगजळ हा सर्व संकटावर उपाय आहे. एकामागून एक गोष्टीच्या मागे धावण्याऐवजी मानवाने ध्यानावर लक्ष केंद्रित केले पाहिजे. कर्माच्या चक्रातून आणि शरीराच्या बंधनातून मुक्त होण्यासाठी माणसाने ध्यान साधना करत राहिले पाहिजे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हर हर महादेव. श्री शिवाय नमस्तुभ्यम.